अकलूज रोटरी अध्यक्षपदी प्रिया नागणे तर सेक्रेटरीपदी मनिष गायकवाड यांची निवड करण्यात आली.
अकलूज रोटरी क्लब ऑफ अकलूजच्या अध्यक्षपदी प्रिया नवनाथ नागणे तर सेक्रेटरीपदी मनिष गायकवाड यांची निवड झाली. रोटरी क्लब ऑफ अकलूजच्या 2024-25 साठी नूतन अध्यक्षा आणि सेक्रेटरी यांचा पदग्रहण सोहळा प्रांतपाल स्वाती हेरकल यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. मावळते अध्यक्ष तेजस दोभाडा यांनी नूतन अध्यक्षा प्रिया नागणेंना पदभार दिला, तर मावळते सेक्रेटरी कल्पेश पांढरे यांनी नूतन सेक्रेटरी मनिष गायकवाड यांना पदभार सुपूर्द केला. या प्रसंगी जयेश पटेल, अतुल चव्हाण, प्रमोद शेंडे, विशाल बेले, धनश्री केळकर, उत्तमराव माने, अक्काताई माने, मनोरमा लावंड, तृप्ती कुदळे, वनिता कोरटकर, नवनाथ नागणे, नितीन कुदळे, आशिष गांधी, केतन बोरावके, बबनराव शेंडगे, राजीव बनकर, शशील गांधी, दीपक फडे, संदीप लोणकर, प्रदीप कारंडे, धनंजय देशमुख, अजित वीर आदींसह क्लबचे नूतन पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी 527 शालेय विद्यार्थिनींना सायकल आणि 3 आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना दळण मशीन वाटपाबरोबरच महिला आरोग्यविषयक तपासणी आणि मार्गदर्शन करणाऱ्या फिरत्या वाहिकेचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी क्लबसाठी योगदान देणारे नितीन कुदळे, अजित वीर, नवनाथ नागणे, केतन बोरावके, दीपक फडे, शशील गांधी, आशिष गांधी यांना स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रवीण कारंडे यांनी केलं, तर आभार नूतन सेक्रेटरी मनिष गायकवाड यांनी मानले.
रोटरी क्लब हा इंटरनॅशनल आहे. रोटरी क्लब हा सामाजिक, शैक्षणिक, पर्यावरण अशा विविध क्षेत्रामध्ये काम करते आणि रोटरीचे प्रोजेक्ट हे खूप मोठे मोठे असतात आणि खूप चांगले असतात. आणि रोटरी असं म्हणतात की रोटरी श्रीमंताची आहे, पण रोटरी काम गरिबांसाठी करते, गरजूपर्यंत पोहोचते, तळागाळापर्यंत पोहोचते. रोटरीचे प्रोजेक्ट्स हे ग्रँट आणि ग्लोबल असतात, पर्यावरणाशी निगडीत असतात आणि त्याचा समाजाला आणि सगळ्यांनाच त्याचा खूप उपयोग होतो. हा रोटरी क्लबनी मला आज मला अध्यक्षपद दिलं. माझ्यावर जो विश्वास टाकला तो विश्वास मी नक्कीच सार्थ करेल आणि सगळ्यांच्या विश्वासाला मी हे करेल.